Hello guys, तर welcome to my blog. तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आमचा गणपतीला, तर आज शुभम आहे, हा मी काटकावते. तर आज शुभम खाटके आहे, साखर तो मुंबईत चाललाय उद्या, म्हणून खास फिरायला चाललोय. आणि पुढे गेलेत अभि, अभिचा भाऊ प्रवीण दादा आणि राहुल गेलाय, सिद्धेश गेलाय, तुषार गेलाय आणि संजय गेलाय. तर दाखवतो कुठे जाणार आहे की अजून ठरलंय नाही, पण जाणार फिरायला. तर दाखवतो तुम्हाला स्पॉट. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, दाखवतो पुढे पुढे, कंटिन्यू बघत राहा. ते खराब झालेत खूप, खड्डे पडले. पाऊस भरला येतो, रस्त्याची पुरी वाट आहे पाऊस रोडला. तर इकडून येताना जरा सावकाश या, कारण खूप खड्डे आहे. पाऊस आणि पाऊस आलाय जोरात तिकडून, तर काहीतरी रेनकोट वगैरे आणले ते घालायला लागणार आहेत. खूपच रस्ता खराब आहे. पाऊस आला होता तर थांबलो होतो जरा, त्याच्यामुळे दाखवलो नाही काय. खूप मोठा पाऊस आलेला आहे बघ, खड्डे बिड्डे भरलेत आणि रस्ता खूप खराब आहे. पाऊस रोडला येताना जरा जपून या, गाडी बिडी चांगली घेऊन या मस्त, म्हणजे चॉकअप्सर असतील अशी चांगली घेऊन या, म्हणजे खराब. तर ते पुन्हा पुढे गेले सर्व आणि आम्ही पाठवून जातो. पाऊस पडलाय आणि जरा आणि काय बोलू तुम्हाला, काय इथं पावसाने धुमाकूळ घातलाय गणपती गेल्यापासून. गणपती आहे सर्व आहे. हा आपला मित्र होता, त्याला पण घेऊन समोर होता, म्हणजे आत्तीच्या घरातला होता, आता नाव सांगतो आणि तरी व्हिडिओ तरी दिसली तर लोक लगेच बघतात, म्हणजे तोंडाकडे बघतात, कोण चाललाय, काय करतो, कसं काय व्हिडिओ बनवतो, त्यासाठी बघत राहतात. रिॲक्शन पण आपण रिॲक्शन काय करताय ते समजत नाही. चार्जिंगला लावलाय मोबाईल. सर्व खड्डेच खड्डे आहेत. तर काही चेहरा दाखवत नाही रस्ता, बाकीचं पुढे चांगला आहे तिकडे. तुषार, त्या गाडीच्या पुढे तुषार हे आहेत.
विसरलो, करू दे. संजय, तुषार आणि राहुल.
हे आमचे मित्र.
आणि आम्ही आता पोचलोय सापूच्या तले. दाखवतो, शेअर करू. आणि ते बघा, ते बघा मातीचे फॅन्स. पाऊस येतोय पुढून, हे बघा भरलाय तिकडे. तिकडे खणी आहे, खणी आहे. तर एकदम मोठे मोठे ट्रक जातात. तर दाखवतो जरा तुम्हाला. पाऊस पण आलाय जोरात येतोय, आलाय जोरातच आलाय. कातलावरती म्हणजे कातल भाग असतात त्याच्यावरतीच खणी पाडतात चिरे. तर पाऊस आलाय आणि आम्ही थांबलोय. आता पाऊस जरा कमी झालाय. आणि हे बघा खणीचे रस्ता तिकडे खूप रस्त्याला म्हणून जरा रस्ते खराब झालेत. आणि ही आली लालपरी कोकणातली, बघा.
वाघरट आले.
वाघरट आले सापूतले.
पाऊस सापूत आहे.
तर पाऊस थांबला होता, आता इकडे पाऊस नाही आहे पण तिकडे पाऊस होता म्हणून हे केलं होतं, बंद केला होता जरा. आता पाऊस नाही त्याच्यामुळे आता कंटिन्यू करणार, बघत राहा. तर दाखवतो व्ह्यू, दाखवतो जरा तुम्हाला मस्त रस्ता दाखव रस्ता. तर आम्ही आता जाणार आहे गणेशपुले बीचला, दाखवतो.
आपल्याला लेफ्टला जायचंय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर रस्ता पण छोटा आहे त्याच्यामुळे टर्न बिन वगैरे आहे म्हणून सावकाश जावं लागतंय खूप.
लवकरात लवकर आपण पोहोचणार आहोत.
गाडी चालवतोय मी, तर व्हिडिओ तो करतोय, ब्लॉग धरतोय मोबाईल. गेलेलं आहे बघा, नारळाचं झाड आहेत खूप इकडे.
व्ह्यू दाखवायचा आहे रे,
तर व्ह्यू दाखवतो अजून.
व्ह्यू दाखवायचा आहे, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू
तर हा संजय बघा,
सोबत चला रे, व्ह्यू दाखवायचा आहे.
ह्याचा चष्मा काय आहेच नाही कधी घरी, फेमस आहे त्याचा चष्मा तो, झाकूक झुपूकवाला, झापूक झुपूक.
पप्पू बाई का चष्मा.
आणि जरा मोबाईल सरळ करतो जरा, थांबा 2 मिनटं. हां, तर दाखवतो पुढे अजून. हे बघा नारळीचे झाड आहेत, खूप नारळीचे झाड आहे तिकडे. तर इथून आता पुढून आम्ही आत होऊ. तर स्पीड ब्रेकर पण आहे, छोटा रस्ता आहे त्याच्यामुळे चांगला आहे, स्पीड ब्रेकर आहे ते. तर आता आम्ही इथून आत होणार आहे. असं अवतार बघा गाडीवर, पाऊस बीस पडला त्याच्यामुळे इथून आत जाणार.
आणि इथून बघा आता व्ह्यू दाखवतो मस्त मस्त.
सोबत येऊन दे सगळे.
कोण पण आले ते येतात पाठवून. बघा, चल चल चल, दाखवतो डॉग.
सोबत चला सोबत.
आणि डॉगेश भाई बसलाय मस्तपैकी वाटेत. डॉग अरे तर असं इथून वर जायचं आहे. हे बघा कसं मस्त घर केलंय.
व्ह्यू बघा आता तुम्ही.
बघा व्ह्यू बनवलंय बघा, वरती आहे आणि व्ह्यू बघा व्ह्यू. तर आम्ही आलोय आता गणेशगुले बीचला. तर पाणी खूप आहे, पावसाळ्यामध्ये पाणी खूप आहे. आणि जातो तिकडे आपल्या ह्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये डॉगेश भाई भेटतोच आणि मिळतोच.
जाऊया तिकडं.
हां हां.
हा
आणि हे बघा समुद्र, समुद्र सा समुद्र.
तिकडं जाऊया तिकडं.
तर आम्ही इकडे जाणार आहे असं पुढे
चल चल तिकडं, तिथे गाडी जाऊया.
दाखवतो तिकडे
समोरून काढू.
मस्त व्ह्यू. सूचना वाचा, सूचना दाखवायला नको काय. तर आता आम्ही इथे एंट्री करणार आहे इथून. ते बघा सर्व उतरलेत. पप्पू काय संजय काय चष्मा सोडत नाही, झाकपूक झुपूक दाखवतो. आणि हाय मी, आणि इकडे ऊन आहे जरा. आणि हा आहे राहुल, दाखवतो. आणि चप्पल चप्पल विप्पल ह्या होणार आहे. हे बघा सर्व उड्या मारतायत इथून.
ए कोकणवाला
मी पण मारतो. ये. आणि आम्ही एकदा आलो तेव्हा पाठी होता, तर पाणी वाढलंय बघा. जाऊया पाण्यात जरासं. हा बघा मस्त समुद्र असं. आता पावसाळ्यामुळे जास्त पाणी आहे. हे बघा, तर इकडे पाऊस अजिबात नाही आहे आणि तिकडे पाऊस होता, दाखवतो. हे बघा सर्व सवंगडी. आणि डॉगेश भाई पण आहे तिथे, तो बघा बसलाय तिथे. तो बघा डॉगेश भाई, डॉगेश भाई मिळतोच आपल्या ब्लॉगमध्ये, एक ना एक असतो डॉगेश. हा मोना आहे. नाही हो, मजाक केला.
भावाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब होऊन दे.
तर ते पुढे गेले, मी पाठवून जातोय.
चांगला बोले. हा बघा काहीतरी हाय. तर आम्ही आलो आणि ही खेकडी आहे वाटतं. बघा पहा, तिचे डोले बघा केवढे मोठे आहेत. आणि आम्ही आलो तिकडून, जाणार आहे इकडून. आणि इकडे काका आलेत गरवायला, मासे पकडायला. काय छत्री पण नाही आणले. ते बघा, ते पकडत आहेत, त्याला पकडत आहेत. आणि पकडला नाही, दाखवलाय रे, पकडलेला दाखव. आणि हा घरी घेऊन जातोय आपल्या पोरगीसाठी.
भस्क्यात गेला, भस्क्यात.
हा मग, हा बघ, हा बघ, हा काढ काढ खोबर.
काठी पाहिजे ती.
तर इथे गरवायला आलेत ते काका आणि आम्ही इकडे चाललोय.
करू काय?
खड्ड्यात दगड आहेत खूप, दगडातून जरा सावकाश जावं लागतं, पण धावत जातो. दाखवतो मी बघा, चाललोय वरती, इकडे जाणार रानात. लाटा बघा कशा खवळलेला आहे समुद्र, पाऊस असल्यामुळे. तर ते काका येत आहेत तिकडून फिशिंग करतायत, बघूया दाखवतो.
आता काय
आणि इकडे शूट चालू झालं यांचं, फोटोशूट. फिश रॉड घेऊन चाललेत काका. उसाट काकांच्या पाठून जाऊया आणि दाखवतो, बघूया. हे बघा कुठं जातात आणि शूट चालू आहे त्यांचं, फोटोशूट. हे बघा खेकड्या तिकडे, इकडावर समुंदर. तर आम्ही इकडून खाली जातो जरा, मी आणि अभि. दगड आहेत खूप मोठ्या मोठ्या, तर खेकडे आहेत तिकडे दगडांवरती मोठ्या मोठ्या. गणेश गुले बीचवरती आलोय आपण. तर खेकड्या बघा तिथे किती आहेत त्या, बघा चालल्यात. जसे जसे पुढे जातो जसे जसे पलतायत त्या, त्या बघा पळायला लागल्या. आणि हा बघा, तर ते काका तिकडे गेलेत फिशिंग करायला, मासे पकडण्यासाठी. बघूया कुठे दिसतात का. तेव्हा ते तिकडे गेले. आता तिकडे जाण्याला कंटाळा आलाय, इकडून जायला लागेल, खूप अडचण आहे आणि जरा. तर खेकडे दाखवतो बघ किती आहेत त्या. हा बघा खूप आहेत. दाखवतो, खूप कुर्ल्या आहेत बघा.
हा बघा आणि हा बघा झाले आणि आता इथे आहेत, आता खेकडे मेलेले आहेत. तर आता इथे बसतो असंच. आणि ह्याचा चॅनल आहे कोकणी तुषार म्हणून, कोकणीच्या व्हिडिओ टाकतो, तर त्याला सबस्क्राईब करा. अरे चालू आहे जोरात. पाणी बघा खोल आहे समुद्र. तर आम्ही आलेल्या वाटून तसेच घरी जाणार, तशाच वाटर रस्त्याने घरी. पाऊस भरलाय तिकडे जरा जरा, हा बघा. तर चाललो आम्ही. फोटो काय काढायची काय कमी नाहीच, फोटो काढले तरी कमी, नाही काढले तरी कमीच. हाय, चाललो आता घरी. आणि सिलेंडरचं हे बघा. तर आता चाललो, दाखवतो. हे बघा, हे समुद्र, गणेश गुले बीच आहे, गणेश गुले म्हणून. बघा, सर्च करा कुठेतरी यूट्यूबला, तरी पण मी पण दाखवतोय. मासे आहेत, दाखवतो. पडलो नाही झालं बस मग. हे बघा, इकडे आहेत दगडात.
कालवी बघ, इथं कालवी बघ किती झाले.
हे बघा, पापलेट आहे, पापलेट तिथं छोटी छोटी पापलेट आहेत. बघा, प्रत्येक दगडावर थेंबे राहिले, आम्ही पण राहिलोय. ते तिकडून येत आहेत फोटो काढून. काय थोडं थोडं थेंबे पडत आहेत पावसाचे. तर पळूया आम्ही, पळतोय आता, पळणार आहे आम्ही. हे बघा, ह्यांचं काही तर वेगळंच चाललंय. ते बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. म्हणून कुठे ह्यांना नेत नाही. आणि आम्ही पाण्यातून जाणार आहे मस्त. ये इथून कुठं, चल पाण्यात चल. हा, थंड थंड पाणी आहे. तो बघा, तो बघा, पाय हे होत आहे. चांगल्या बरे खूप. हा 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 बघा, तिकडून आलो. पाऊस आलाय थोडा थोडा. ते येत आहे तिकडे. आता काय फोटो काय सोडत नाही, सर्वीकडे फोटो काढायचे. आता तुमच्या पण एक ग्रुपमध्ये असतील 4-5 जण की फोटोवर हे आहे, फोटो लवर, फोटो काढत राहतात. आम्ही काय फोटो बिटो काढत नाही. <laughs> मस्ती चाललंय इथे जरा. प्रवीण दादा.
अजून आता आम्ही निघालोय. ऊन आलंय आता जोरात, पावसाचं क्लायमेट चेंज झालं वातावरण. तर चाललोय आता परत घरला. तर गाडी आम्ही तिकडे लावले जरा, तिकडे हिरवल आहे, जरा हिरवल दिसते मस्त. गरुड उडतंय आकाशात तिकडे, घार गरुड काय असेल ते. तर इथेच एंड करतो आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बाय बाय.